Marathi couple या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर अगदी थोड्या दिवसात या दोन हजार चोवीसमध्ये आपण पदार्पण करणार आहोत आणि या नवीन वर्षात पहिलाच मराठमोळा सण म्हणजे मकर संक्रांत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांत विषयीची थोडी माहिती जाणून घेणार आहोत. यंदा मकर संक्रांती काळ्या रंगावर येत असून या मकर संक्रांतीला महिलेने कोणकोणते रंगाच्या साड्या घालाय घालाव्यात, त्याचबरोबर मकर संक्रांतीला कोणते शुभ रंग येत आहेत आणि या संक्रांतीला बांगड्या भरत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयीची माहिती आणि त्याचबरोबर इतर पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाचा येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. या मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, तेव्हा आपण ही मकर संक्रांत साजरी करत असतो. आपल्या हिंदू धर्मातील हाच प्रमुख सण मानला जातो. दोन हजार चोवीस मध्ये ही मकर संक्रांत आपण पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीला करणार आहोत. तसेच ही संक्रांत ही देवी मातेचंच स्वरूप आहे आणि ही देवी माता कोणीही नसून माता जगदंबेचंच एक रूप आहे. परंतु या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या देवीला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. तसेच ही संक्रांती देवी दरवर्षी ही वेगवेगळ्या वाहनावरती बसून येत असते आणि तिचे हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. तसेच ती दरवर्षी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. म्हणजे वर्ष बदललं की वस्त्रांची रंग बदललेले असतात, शस्त्र बदललेले असतात. तसेच देवी मातेचे जे वाहन करून येते आहे त्या वाहन देखील बदललं जात असते. थोडेफार बदल करून ही देवी माता पृथ्वीवर येत असते. तर या मकर संक्रांतीचे दुसऱ्या दिवशीला किंक्रासूर असं म्हटलं जातं. पौष कृष्ण तृतीया हा दिवशी म्हणजे किंक्रांत याला करिदिन असं म्हटलं जात असते. तसेच पौराणिक कथेनुसार या संक्रांती देवीनं मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचास्त्रातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत असे पाळला जातो. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात पुराणात सांगितल्याप्रमाणे या मकर संक्रांतीच्या दिवशी या मकर संक्रांतीने परिधान केलेले रंगाचे वस्त्र आपण परिधान करू नयेत असं सांगितलं जात असतं. तसेच देवी कोणत्या वाहनावर बसून येत आहे, देवीचे हातामध्ये कोणती शस्त्र आहेत, देवीने कोणते भूषण परिधान केलेले आहे, तर ही सर्व माहिती या मकर संक्रांतीचीच असते. या मकर संक्रांतीला काळा रंग अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी या काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असतात. परंतु विशेष योग असा आला आहे की यंदा मकर संक्रांती काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आलेली आहे. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडला आहे, यंदा या मकर संक्रांती काळे रंगाचे वस्त्र परिधान करायची की नाही, काळा रंग वर्ज्य करायचा आहे का? आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला काळे रंग हा अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी हा रंग शुभ मानला जातो, कारण या दिवशी बाहेर थोडीफार थंडी असते, परंतु ही काळे रंगाचे कपडे बाहेरून उष्णता शोषून घेत असतात आणि आपल्या शरीराला उबदार ठेवतात आणि म्हणूनच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्रे परिधान केले जात असतात. दरवर्षी मकर संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येत असते तर त्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करत नसतात. तर या वर्षी योगायोगानं ही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. मकर संक्रांत आली आहे, त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग वर्ज्य करायचा आहे, काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आणि आपल्या हिंदू धर्मात शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ही रूढ चालू झालेली आहे, म्हणजेच यापूर्वीपासूनच ही मकर संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तर त्याचबरोबर या मकर संक्रांतीला जे सात शुभ रंग येत आहेत, तर या मकर संक्रांती ज्या सात शुभ रंगापैकी कोणताही एक रंगाची साडी नेसू शकतात. त्याचपैकी पहिला शुभ रंग आहे म्हणजेच लाल, आणि लाल रंग हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि मकर संक्रांती माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. जर तुम्ही या दिवशी लाल रंगाची वस्त्र परिधान केले तर माता लक्ष्मीचा तुमच्यावर आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर दुसरा जो रंग आहे ते म्हणजे पिवळा. हळदी कुंकू जे आहे त्यातलाच हा पिवळा रंग आहे. पिवळा रंगाचे वस्त्र तुम्ही नक्कीच घालू शकतात. तिसरा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा महिलांचा अतिशय फार आवडता रंग आहे, तर तुम्ही हा नक्कीच गुलाबी रंग परिधान करू शकतात. पुढील जो रंग आहे तो म्हणजे जांभळा. जांभळा रंग हा नऊ चैतन्याचा प्रतीक मानला जातो. जांभळा रंगाचे तुम्ही साडी घालू शकतात. चौथा रंग तो म्हणजे केसरी आहे. केसरी रंग म्हणजे नारंगी रंग हा देवीचा शक्तीचाच प्रतीक मानलं जातं, म्हणून नारंगी रंग नक्कीच परिधान करा.
त्याचबरोबर चॉकलेटी रंगाची व राखाडी रंगाची किंवा गोल्डन रंगाची असेल तर किंवा कोणतेही तुमच्याकडे आवडीच्या भळकट रंग असतील किंवा कोणतेही इतर रंग असतील तुम्ही वस्त्र या दिवशी परिधान करू शकता. परंतु या दिवशी जरी तुमच्याकडे पांढरा रंग हा शांतता प्रिय असेल तरी देखील तुम्ही चुकूनही ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे आणि पांढऱ्या रंगाची साडी घालणे आपल्याला टाळायचे आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मातील हा एकमेव सण मकर संक्रांती, जे दिवशी काळ्या रंगाची वस्त्रे काळे रंग हे अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु यावर्षी मकर संक्रांत काळ्या रंगावरती म्हणजेच काळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जे सांगितले आहेत ते रंग आवडीप्रमाणे साडी परिधान करू शकतात. आता आपण साड्याविषयीची माहिती संपूर्ण जाणून घेतलेली आहे. तर आता आपण बांगड्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या मकर संक्रांतीला महिलांनी बांगड्या या घालायलाच हव्यात. बांगड्यांना सोळा शिंगारांपैकी एक शिंगार मानलं जातं. त्याचबरोबर महिलांनी शक्ती, बळ व प्रदान करण्याचं काम बांगड्या करत असतात.
या
त्यामुळे महिलांनी आपल्या हातात बांगड्या शक्यतो दोन दोन तरी घालायलाच हव्यात.
हातात.
त्याचबरोबर या बांगड्या घालत असताना तुम्ही कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालतात, लाल घालू शकतात, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू शकतात, परंतु या मकर संक्रांतीला आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य परिधान करायच्या आहेत. मकर संक्रांत हा सौभाग्याचाच एक सण मानला जातो. तसेच सौभाग्याच्या वाणांपैकी एक वाण म्हणजे या बांगड्या. हिरव्या रंगाच्या बांगड्या या आपल्याला मकर संक्रांतीला अवश्य घालायच्या आहेत. त्याचबरोबर बांगड्या घालत असताना तुम्हाला जर जास्त बांगड्या घालायला आवडत नसतील तरी देखील या बांगड्या तुम्हाला सहा सहा का होईना घालायच्या आहेत. आणि बांगड्या हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामधील देखील वाढ होऊ शकते. तर या बांगड्या ज्या घालताना आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहेत, काही नियम पाळूनच आपल्याला या बांगड्या घालायच्या आहेत. तर या बा ज्या बांगड्या हातामध्ये घालत असताना आपला हात कधीच मोकळा नसू नये. आपल्या हातामधील अगोदरच्याच बांगड्या असतील तर तुम्ही जर दुसऱ्या बांगड्या घालणार असाल तर आपल्या एखादा लाल किंवा काळा रंगाचा धागा बांधायचा आहे आणि त्या त्यानंतरच बांगड्या घालायच्या आहेत. आपल्याला कधीच हात मोकळा ठेवून बांगड्या घालायचा नाहीत. तर तुम्हाला मी साडीपासून ते बांगड्यापर्यंत माहिती सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आपल्याला आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारांना शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी तुमचा मनापासून धन्यवाद.